करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
योजनेची मुदत संपली तरी जलजीवनची कामे अपूर्णच, माजी सरपंच संग्राम पाटील. करवीर तालुक्यातील तेरा गावांमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा योजनेची कामे गेल्या वर्षी सुरू झाली. शासनाने हर घर जलचा नारा देत घराघरात नळाने पाणी पोहोचवण्याची ग्वाही दिली. मात्र वर्ष उलटूनही एकाही गावात ही कामे पूर्ण झालेली नाहीत. त्यामुळे या योजनेचे पाणी मिळणार तरी कधी असा प्रश्न ग्रामस्थांकडून उपस्थित केला जात आहे. या बाबतीत पाचगावचे माजी सरपंच संग्राम पाटील म्हणाले,
तेरा गाव नळ पाणी पुरवठा योजनेतून जलजीवन मिशन अंतर्गत या तेरा गावामध्ये जी जलजीवन मिशनची स्कीमचं काम या ठिकाणी जे चालू आहे, तर या पाणीपुरवठा स्कीमच्या माध्यमातून या तेरा गावांना पुरेसं ह्या ठिकाणी पाणी मिळणार आहे. तर ही स्कीम आमदार ऋतुराजदादा पाटील हे आमदार असताना तीनशे चव्वेचाळीस कोटीची स्कीम या आपल्या तेरा गावांना या ठिकाणी मंजूर झालेली होती. त्या स्कीमचं गेले दीड वर्ष झाले या ठिकाणी काम, दीड ते दोन वर्ष झाले या ठिकाणी काम चालू आहे. तर आजची परिस्थिती बघता स्कीमच्या ठेकेदारांच्याकडून योग्य अशी त्या ठिकाणी कामे होत नाही आहेत. त्या ठिकाणी त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचे आम्हाला या ठिकाणी सहकार्य होत नाही आहे. आम्ही ठेकेदार असतील, त्याचबरोबर एम जी पीचे कार्यकारी अभियंता पवार साहेब असतील, गायकवाड साहेब असतील, यांना आम्ही भेटून सुद्धा या ठिकाणी आमच्या परवा ग्रामपंचायतीच्या वतीनं आमचे सर्व सदस्य असतील, आमचे सरपंच, उपसरपंच, आम्ही सर्वांनी भेटून त्या ठिकाणी ज्या काय आपल्याला स्कीमच्या माध्यमातून ज्या अडचणी अडथळे निर्माण होत आहेत ते अडथळे त्या ठिकाणी आम्ही त्यांच्यासमोर आमच्या निवेदनामार्फत आम्ही या ठिकाणी मांडलेले आहे. तर जलजीवन मिशन स्कीमची आता या तेरा गावांमध्ये जी कामे चालू आहेत, मग ती डिस्ट्रीब्युशन लाईनची असतील, पाण्याच्या टॉकीची असतील, तर आज पाचगावची परिस्थिती फक्त मी तुम्हाला सांगतो की पाचगावमध्ये आज त्या ठिकाणी त्या स्कीमच्या माध्यमातून सहा नवीन पाण्याच्या टॉक्या मंजूर झालेल्या आहेत. त्या सहा टॉक्यांच्या पैकी फक्त चारच टॉक्यांची कामं त्या ठिकाणी त्यांनी चालू केली होती. पण आजच्या स्थितीला जर ती बघायला गेलो तर ती चार पाण्याची चार पाण्याच्या टॉकीची कामं जी चालू केलेली आहेत ती कामेसुद्धा त्या ठिकाणी हाय त्या स्थितीला त्या ठिकाणी बंद पडलेली आहेत. तर ठेकेदारांना वारंवार आम्ही सूचना करून सुद्धा त्यांचे सुपरवायझर असतील, त्यांचे वरचे मॅनेजर असतील, या लोकांना आणि अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही वेळोवेळी सांगत आलेलो आहे की लवकरात लवकर काम त्या ठिकाणी आम्हाला संपवून द्या, कारण त्या स्कीमची मुदतच दोन वर्षाची होती, पण आज दोन वर्ष संपून गेले तरी ती स्कीम त्या ठिकाणी पूर्ण झालेली दिसून येत नाही.
पाचगाव गावात जलवाहिन्या, पाण्याच्या टाक्या यांची कामे अर्धवट अवस्थेत आहेत. ही कामे गेल्या उन्हाळ्यात पूर्ण होणं अपेक्षित होतं, परंतु ठेकेदार, सुपरवायझर आणि अधिकाऱ्यांना वारंवार सांगूनही लवकरात लवकर कामे पूर्ण करून द्या, कारण या योजनेची मुदत दोन वर्ष होती. आजतागायत योजनेतील कामे पूर्ण झालेली नाहीत, असे प्रतिपादन पाचगावचे माजी सरपंच संग्राम पाटील यांनी केलं. maza maharashtra news पांडुरंग फिरंगे, kolhapur.